नमस्कार, मी सर्जेराव गायकवाड. शिवरत्न न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत. सोलापूर ते धुळे राष्ट्रीय महामार्गावर तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी येथील तुळजापूरकडे जाणाऱ्या बस थांब्यावर नागरिकांची होते गैरसोय. राष्ट्रीय महामार्गाच्या संबंधित अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे प्रवासी व नागरिकांना सहन करावा लागतोय नाहक त्रास. सोलापूर ते धुळे राष्ट्रीय राजमार्ग बनवत असताना दोन्ही बाजूस अर्धवट सर्व्हिस रस्ते तयार करण्यात आले असून याच सर्व्हिस रस्त्यावरून महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी मातेच्या दर्शनासाठी जाण्यासाठी तसेच शासकीय कामानिमित्त तुळजापूर, धाराशिव येथे जाण्यासाठी राष्ट्रीय महामार्गावर थांबत असलेल्या बसमधून प्रवास करावा लागतो. तसेच तामलवाडी येथून शाळा संपल्यानंतर विद्यार्थ्यांनाही तिथूनच जावे लागते. परंतु राष्ट्रीय महामार्गावर जाण्यासाठी किंवा येण्यासाठी जो रस्ता सोडण्यात आला आहे तो इतका अरुंद आहे की त्यावरून चालत असताना अनेक जण पडून जखमी झाले आहेत. त्यावर आणखी भर म्हणजे केबल वायर आडवी असल्याचे दिसून येत आहे आणि विशेष म्हणजे हळूहळू तोही रस्ता खचत असून पडझड होता होत असल्याचे दिसून येत आहे. त्या अतिशय अरुंद रस्त्यावरून महिला, मुली, वयोवृद्ध नागरिक, गरोदर माता यांना ये जा करावी लागते. अनावधाने वरून पडून अघटित घटना घडल्यास याला जबाबदार कोण, असा सवाल नागरिकांमधून विचारला जातोय. तामलवाडी गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य तसेच राष्ट्रीय महामार्गाचे संबंधित अधिकारी यांना वारंवार सांगून सुद्धा या गोष्टीकडे सर्वजण दुर्लक्ष करीत आहेत. राष्ट्रीय महामार्गाचे संबंधित अधिकारी, टोल व्यवस्थापक यांनी अरुंद रस्ता व्यवस्थित करून नागरिकांना होणारा त्रास थांबवावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा शिवरत्न प्रतिष्ठानचे संस्थापक सचिव तथा स्वराज्य संघटनेचे तालुका अध्यक्ष दत्तात्रय भोसले यांनी शिवरत्न न्यूजशी बोलताना दिला आहे. प्रतिनिधी सचिन शिंदे, शिवरत्न न्यूज, तामलवाडी.